Sarvmanthan news Maharashtra.
राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे जय मल्हार हॉटेलवर विदेशी दारू जप्त. दारूसाठा जप्त करण्यास मदत करणारा तो मास्टर माइंड कोण? स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या कोल्हार खुर्द येथे गेल्या अनेक दिवसांपासून देशी विदेशी दारूची अवैध विक्री सर्रास सुरू होती. संध्याकाळ दरम्यान नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या हॉटेल जय मल्हार या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून सुमारे एक लाखाच्या पुढे देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला असून अवैध दारू विक्री करणाऱ्या दोघांवर राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास देशी विदेशी दारूची विक्री सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या अनुषंगाने संध्याकाळी सात वाजेदरम्यान पथकाने या हॉटेलवर छापा टाकला असता मोठ्या प्रमाणात अवैध देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येथे देशी विदेशी दारूची अवैध विक्री सुरू होती. नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या हॉटेल जय मल्हार येथे प्रथमच मोठ्या प्रमाणात दारूचा साठा मिळून आला आहे. सदरची कारवाई ही नगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सहाय्यक फौजदार बाळासाहेब मुळीक, police constable Ganesh Bhingarde, police constable Ranjit Jadhav, Shivaji Dhakane, Arun More यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. या हॉटेलमध्ये पहिल्यांदाच अवैध विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. यामुळे परमिट रूम व बियर बार चालकांमध्ये मोठी संतापाची प्रतिक्रिया उमटत आहे. सदरचा दारूसाठा या हॉटेल मालकाने कुठून आणला? याला एवढा मोठा साठा करण्यासाठी कोणत्या दारू दुकानदाराकडे मदत केली? या बॉटल्यावर या बाटल्यावर कोणत्या दुकानदाराचा बॅच नंबर असेल? ही दारू बनावट तर नाही ना? दारूचा साठा करण्यासाठी मदत करणारा कोण? अशी चर्चा चर्चा होत असून राहुरी पोलिसांनी या जप्त दारूचा पारदर्शकपणे अखेरपर्यंत तपास करावा अशी मागणी होत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय ठेंगे या विदेशी दारू विक्री करणाऱ्या मास्टर माइंड पर्यंत पोहोचणार का, याकडे पाहणे गरजेचे आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.